अहो सरपंच काय करताय तुम्ही?
अहो काय झालं तुम्हाला?
काय चालवलं रे भाड खाऊ?
काय करताय पण तुम्ही?
काय करताय म्हणजे?
काय चाललं म्हणजे काय केलं?
काय केलं हे? काय
काय आमचा धंदा आहे काय?
असला धंदा असतोय का? लाज सोडले का तुम्ही पार?
लाजा सोडण्याचा त्याचा काय समज आहे? धंदा करताय आणि दुसरं काय करायला लागलात?
हे बघ तुला सांगतोय का नाही बरं का, बाहेरच्या गावात तुही थेरं चालत होती, या गावचा सरपंच आहे मी, इथं नाटकं नाही चालून द्यायचो. ही
मग तिथे इकली म्हणून तुम्हाला जमली काय?
तिथं ऐकली
गावात काय लागलो म्हणून काय व्हायला लागलं?
गावात ऐकायला म्हणजे ह्याचं काय लायसन आहे काय तुझ्याकडं?
मग लायसन कोणाकडे असं?
आवाज खाली करून बोल बरं का, कान फाडीन मी इथं.
आम्ही काय बोलतच नाहीये तुम्हाला पण.
हे बघ मी बाई माणसाशी बोलत नाही, मधी बोलू नको तू.
हा बाई माणसाची बोलत नाही. काय मध्ये बोलू नको.
काय बोलू नको म्हणजे? काय लय भारी काम करते काय तू? का चांगलं काम करते?
काय भारी चांगलं काम करते का म्हणजे?
आवाज वाढवायला लागली काय तू?
नीट आहे सरपंच, लांब होऊन बोलायचं.
लांबून नाही,
हा तेच म्हणलं, लांब होऊन
सरपंच
तू मधी बोलूच नको.
बोलायचं तेच म्हणलं.
सरपंच सविस्तर बोला,
तू काय
हा
तुम्हाला काय असं काय हे नाही.
गावात
सरपंच आता झालात तुम्ही काय नाही तेच ना, पहिले
आता झालं म्हणजे तू आता काय आधी सरपंच?
सरपंच कोणी काय असं आमचं काय घेणं देणं नाहीये,
होणारे होऊन गेले तर
नाही नाही, इथं तू काय मोठा हरिपाठ चालवलाय काय
पण तुम्ही आमच्या धंद्याला लात मारण्याची गरजच नव्हती.
काही केलं तरी धंदा आहे ना त्यो.
धंद्याला?
हा धंदा लात मारू नका बरं का सरपंच, सरपंच तुम्हाला सांगायला लागले मी.
हे घे, काय करणार रे तू? दहा वेळा तुला सांग
सविस्तर बोलायला तोंड दिलेलं आहे सरपंच तुम्हाला. काय गावचे अख्खं गाव दारू पित आहे पहिल्यापासून, तेव्हा काय झोपी गेलता काय सरपंच?
काय बोलायचंय तुझ्याशी? इथं माझ्या गावात दारू विकायची नाही.
हा मग आतापर्यंत काय केलंय सरपंचानं?
काय
सरपंच तुम्हाला दोन मतं भेटलेले आहेत आमचे पण, एवढं लक्षात असू द्या.
दोन मतं दिले माहिती काय बाप झाला काय तू माझा? तुझ्या दोन मतांनी मला काय फरक पडत नाही, नीट सांगतोय तुला.
कसं बोलत
अहो सरपंच पण आमचं त्यावर पोट पाणी आहे आमचं, तुम्ही त्यावर लात मारताय तुम्ही. हा
अरे पोट पाणी आमचं पण असतंय, पण कशावर? ह्याच्यावर असते का? काम करा ना रानात जाऊन, कष्ट करा की रानात खुरपायला जा.
तेवढ्याने तेवढ्याने जर आमचं पोट भरलं असतं तर कशाला आम्ही असे कामं केले असते. हा
बाकीचे नाही लोक मजुरे करीत का? बाकीचे लोक मजुरे नाही करीत का? हेच धंदे करतात. अरे लाजा वाटू द्या थोडाफार. अरे तुमच्यामुळं गावातली एक पिढी अख्खी बाद व्हायची. बाहेरच्या गावात बघता ना तुम्ही काय कुठाने झालेत. अरे दारूमुळे गुन्हेगारी होती, लोक पिऊन काय काय उद्योग करतात. माझ्या ना कानावर आले लोकांच्या कंप्लेंटी. या रस्त्यानी पोरींना चालता येईना, बेवडी म्हणतात इथं येऊन काय काय उद्योग करतात, काही बोलत आहेत, पिऊन पडलेले असतात रातची. कोण जबाबदार उद्या काय कमी जास्त झालं तर?
आम्ही काय त्या सरपंच आता धंदा करताय, काहीतरी पोटा पाण्यासाठीच करताय ना आम्ही पण.
पोटा पाण्यासाठी तुला मी म्हणलो होतं आधी ग्रामपंचायतीमध्ये ये, तुला काम देतो मी, झाडू मार.
हो
तुला झाडू मारायची लाज वाटते ना? ऑफिसमध्ये बस तिथं, फायली बिली कोण आले काय आले, कोणाची काम अडल्यात कर ना तिथं.
त्याचा पेमेंट किती होता? नऊ हजार रुपये होईल होता का?
मग कि
दिवसाला तीनशे रुपये तुम्ही दिले होते आम्हाला, काहीतरी भागलं होतं का आमचं सांगा बरं?
अहो तो नऊ हजारात काम करेल, तुम्ही खुरपायला जा, नऊ नऊ अठरा हजार तर होते ना.
लेकर बाळ आहेत मला बी.
दुसरा काहीतरी धंदा करा, दुकान टाका एखादं छोटं मोठं. अरे ग्रामपंचायतच्या किती स्कीम आहेत, मी देतो ना तुला एखाद्या स्कीम मध्ये दुकान बसून, तसलं कर ना, का हेच करायला पाहिजे? आणि परत एकदा सांगतोय, चुकीची कामं करताय पण आवाज वाढवायचा नाही.
गावचा जबाबदार सरपंच मी. परत जर मला असले उद्योग दिसले तुमचे तर माझ्या एवढा वाईट कोण नाही. आत्ता तरी एकटा आलोय, पुढच्या वेळी डायरेक्ट पोलीस घेऊन येईन मी, मग जायचं डायरेक्ट.
नाही हो सरपंच, असं काही करू नका.
नाही नाही मग पोलिसांना सांगायचं.
आमचं पोट पाणी होतं त्याच्यावर म्हणून आमचं चाललंय. आता एवढं सगळं व्हायला लागलंय म्हणल्यास मग आम्ही पण नाही असं काही करणार. आम्हाला तरी वाटतं का काही लोकांचं वाटलं व्हावं म्हणून.
काय काय टाकतात यात?
काय नाही, आपलं गुळ नवरस वगैरे गुळ वगैरे ते असतं.
चांगलं असतं कधी?
चांगलं नसतंय ते.
चांगलं नसतंय पण आता काय.
नाही नाही उद्या तुम्हाला पोरं बाळ झाली त्यांना पाचता का थोडं थोडं?
त्यांना कशाला ते सवय लाग.
मग लोकांना कशाला पाचता? त्यांना जीव नाही का? घरदार संसार आहेत ना? कुठं काढतो ही हातबट्टी?
तिकडं आपलं डोंगराच्या खाली.
डोंगराच्या खाली का?
हम्म.
हा तरी चाललाच होता बाका बाका जाळ तिकडे. उद्या ते बी तोडून टाकणार मी सगळं. आणि परत तुमचे कारनामे दिसले ना असले काय, गाठ माझ्याशी, एवढं लक्षात ठेवा. देवातून ते सगळं.
करतो सगळं पण.
चल चल कर पालत.
घ्या ती बाबा.
ए हात नाही लावायचं त्याला, ए सोड. हो दे पालतं सगळं. आणि परत हे असले कुठ काय सांगितलेलं कळत नाही काय?
अहो सरपंच,
सुधरा जरा, नीट वागा. उद्या पोरं बाळ तुमची हेच उद्योग करते, गुन्हेगार म्हणून जन्माला घालायची का पोरं?
कशाला घालता?
अहो सरपंच, पण लोकांना बी कळलं पाहिजे ना. आम्ही ह्या ह्या गावात विकतोय मग तुम्ही आम्हाला येऊन बोलला, पण गावच्या लोकांना बी कळलं पाहिजे ना की इथं येऊन तुम्ही ह्याच गावचे सरपंच आहेत.
मी सरपंच कुठल्या गावचा आहे? मग मी इथंच बोलणार.
पण आम्ही काय म्हणते माहिती का, आपले दुसरे गाव बी आहेत ना, तिथं पण जाऊन तुम्ही असं सांगितलं पाहिजे सगळ्याला. आम्हालाच नाही, आम्ही तसं आता बंदच करतो, इथून पुढे आम्ही नाही ती विकत. चुकलं आमचं, आम्हाला माफ करा.
ती दुसऱ्या गावच्या लोकांची जबाबदारी त्यांच्याकडं. उद्या तुम्ही म्हणता पाकिस्तानला जाऊन लढाई करा, ती करू का मी? हा माझ्यावर जाऊन जनतेने जी जबाबदारी दिली ती पार पाडतोय. मला कुणाशी वाईटपणा घ्यायला लागला ना तरी चालेल, एकदाच सांगतोय, सुधरा जरा.
असं थोडं असतं का? उचला ती सरपंच आहे खरंच. आपल्याला बरं सांगायचं कळत ना, अख्खं गाव सोडून दुसरीकडे दुसऱ्या गावात काही विकत नाही पे दारू.
चल जाऊ दे आता.
हा
काय सरपंच आहे.
आपल्या पोट पाणी झालं का नाही आता? चला घरात.
जाऊ दे.